चर्चेमधला एक मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरला महाराष्ट्रातील अतिशय ज्येष्ठ असे मंत्री sudhir mungantiwar हे उभे आहेत. आता मुनगंटीवारांना का पाठवतात दिल्लीला हे अजून कळलेलं नाही मला. मग कुणाला राज्यातून नकोसे झाले का काय ते माहिती नाही, पण त्यांना मात्र खासदारकीचं तिकीट दिलं. मी असं का म्हटलो तर नव्वदच्या अगोदर ज्या दोन खासदारकीच्या निवडणुका झाल्या या निवडणुकामध्ये sudhir mungantiwar हे निवडून येऊ शकले नाहीत, चक्क पराभूत झाले. आणि तो काळ अर्थातच बीजेपीच्या वाढीचा होता, म्हणजे नाईन्टीच्या अगोदर नव्हतंच त्यांचं काही, पण ही मात्र मागची त्याच्या मागचा इतिहास आहे. आता झालं असं की बाळू धानोरकर हे खासदार असताना त्यांचा मृत्यू झाला आणि प्रतिभा धानोरकर यांनी यावेळेस तिथलं उमेदवारी मिळवली. खरं म्हणजे विजय वडेट्टीवार यांना ती उमेदवारी पाहिजे होती, म्हणून ते खूप खिन्न होते. इतके खिन्न इतके खिन्न की ते गडचिरोलीला जाऊन बसले आणि तिथल्या उमेदवाराचा प्रचार त्यांनी केला. आता झालं असं की मुनगंटीवार आणि वडेट्टीवार ह्या दोघांची तशी गट्टी आतून आहे, बाहेरून दोन वेगवेगळ्या मतदारसंघात आहेत, पण निवडणूक चांगली लढतात ते. आता गोष्ट आहे प्रतिभा धानोरकर यांची. प्रतिभा धानोरकर यांच्या मागे कुणबी समाज आहे. एक लक्षात घ्या, यावेळी जो कुणबी समाज आहे हा काँग्रेसच्या बाजूने उभा राहिला आणि तो त्यांच्या बाजूने उभा राहिल्यामुळं म्हणजे खूप मोठी शक्ती प्रतिभा धानोरकर यांना मिळाली. आता खरं म्हणजे अशी निवडणूक जातीवर जाणं योग्य नाही, पण यावेळेसच्या सगळ्याच निवडणुका या जातीवर गेलेल्या आहेत. त्याप्रमाणे चंद्रपूरचं देखील घडलं आणि त्यांची निवडणूक ही याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की प्रतिभा धानोरकर विजयी होते होतील असं चित्र निर्माण झालेलं आहे. आता याच्यामध्ये देखील मुनगंटीवार यांनी मनापासून प्रचार केला, त्यांचं व्यक्तिगत नाते संबंध, ओळखी पाळखी, भारतीय जनता पक्षाचं नेटवर्क हे सगळं त्यांच्या बाजूने आहे, परंतु आतून देखील त्यांना थोडासा विरोध झाला. झाला असं की हंसराज अहिर जे आहेत हे जवळपास दोन तीन वेळेस खासदार होते आणि त्यांनी अगदी काँग्रेसचे नरेश पुंगलिया यांचं पूर्ण नेतृत्व संपवलं होतं. एवढं कशाला, शांताराम पोटदुखे सारख्या पॉवरफुल माणसाला त्यांनी हरवलं होतं. तर हे हंसराज अहिर यांना निवडणुकीचा त्यांचा पाडाव करण्यामागे असं म्हणतात, म्हणजे खरं नाही, सुधीर मुनगंटीवाराला थोडाफार वाटा होता. पण अहिर आणि मुनगंटीवार यांचे रिलेशन काही फार चांगले नाही. असं म्हणतात की एक गट हा त्यांच्या विरुद्ध काम करत होता. पण काही झालं तरी आज या क्षणाला संघाची माणसं असं म्हणतात की काही झाले तरी सुधीर भाऊ निवडून येणार आणि सुधीर भाऊ निवडून येण्याबद्दल त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला जर लोकांशी चर्चा केली, आपण चंद्रपूरमध्ये काय कुठेही कुणाला भेटलो तर प्रतिभा धानोरकर हे ही बाई आहे, आपली चंद्रपूरची आहे, बाळू धानोरकर तिचा नवरा गेला बाबा, आपण काहीतरी केलं पाहिजे, याची एक सहानुभूतीची लाट देखील त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं ही जागा काँग्रेसला जाईल असं चित्र सध्या तरी उभं राहिलेलं आहे.